श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. यंदा पिठोरी अमावस्या ही दोन सप्टेंबरला असणार आहे. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान आणि पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व दिलं जातं. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषापासून आपली सुटका होत असते आणि त्याचबरोबर पिठोरी अमावस्येचे काही महत्त्वाचे उपायसुद्धा आपण या दिवशी केले पाहिजे. पिठोरी अमावस्या ही श्रावण अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंची आराधना केल्याने सुद्धा खूप मोठ्या समस्या दूर होतात. या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होते. पिठोरी अमावस्येला गंगा नदी स्नान केल्याने पापांचे प्रायश्चित दूर होत असते. पिठोरी अमावस्येला सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे परिधान करून त्यानंतर पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावाने तांदूळ, डाळ, भाजी, दक्षिणा किंवा शिजवलेले अन्नदान करायचे असतात. त्यानंतर भगवान शंकराला दूध, पाणी आणि पांढरी फुले अर्पण करायचे असतात. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि शिवमंत्रांचा जप करावा. त्यानंतर मंदिरात कोणतीही वस्तू तुम्ही दान करू शकतात. संध्याकाळी शिवाची पूजा करावी. तांब्याचे दान अवश्य करायचे असते, कारण तांब्याचे भांडे दान करणे शुभ मानलं जातं. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ करून त्याचबरोबर सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा असतो आणि ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी संपूर्ण दान आणि तर्पण करायचं असतं. त्याचबरोबर पिठोरी अमावस्या यंदा जी आहे ती अनन्यसाधारण महत्त्वाची आहे. कारण का बघा, पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील पाचव्या सोमवारी आलेली आहे. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रतपूजा करतात. पितरांना तर्पण सोबतच ही तिथी देव धनदेवतेच्या पूजेसाठीही अत्यंत फलदायी मानली जाते. पिठोरी अमावस्येचे धार्मिक महत्त्व, तारीख, पूजा याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊया. तर उदया तिथीनुसार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचांगानुसार पिठोरी अमावस्या ही पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल आणि तीन सप्टेंबरला ती सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्याच्या तिथीची समाप्ती होणार आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गा देवीसह चौसष्ट देवींची पूजा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असे संबोधण्यात येते. या दिवशी पूजा, जप, तप, तपश्चर्या, स्नान, दान याला विशेष महत्त्व दिलं जातं. हे व्रत सुवासीन स्त्रिया करत असतात. चौसष्ट योगिनीच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीर, पोळी किंवा पुरणपोळी अशा वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आपल्या मुलांच्या भविष्या भवितव्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत महिला करत असतात. त्याच नंतर आता आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. कशासाठी, तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आता ज्या ह्या अमावस्या तिथी असतात, पौर्णिमा तिथी असते, याला गंगा स्नानाला विशेष महत्त्व असतं. तर तुमच्या आजूबाजूला जर गंगा नदी असेल तर आवर्जून जाऊन तिथे तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता गंगा नदी नसेल तर आपल्याच पुराणांमध्ये असे काही उपाय सांगितले जातात. ते उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केले तर त्याचाही आपल्याला चांगला फायदा होतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी असतात बघा. शत्रुपीडा म्हणा, शत्रुबाधा, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष किंवा कुंडलीतील दोष किंवा मग घरामध्ये असणारे पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, घरातील अनेक संकटे, अडचणी, या प्रत्येक गोष्टीला माणूस कंटाळून जात असतो आणि शेवटी जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे तर ते सोडून देतो आणि म्हणतो की माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर त्यासाठीच जी लोकांची नजर आपल्या घराला लागलेली असते किंवा आपल्या भोवती अवतीभोवती जे नकारात्मक ऊर्जांचं वलय तयार झालेलं असतं हे संपवावं यासाठीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायला विशेष महत्त्व दिलं जातं. तर उद्या पिठोरी अमावस्या आहे आणि त्याचबरोबर श्रावणातील उद्या पाचवा श्रावण सोमवार आहे आणि जी शिवामूठ आहे पाचव्या श्रावण सोमवारची, तर ती जी हरभऱ्याची डाळ असते बघा, तर त्याची शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची आहे. आता तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, आपल्या आजूबाजूची नकारात्मकता संपवावी यासाठी. तर सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आता हा उपाय जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये करता आला तर अतिशय उत्तम, नाही तर मग तुमच्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. फक्त खूप जास्त लेट पण करायचं नाही. सकाळी एक आठच्या आत तुम्ही हा उपाय करून टाकू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे बघायला मिळतील. आता त्यानंतर बघा, सकाळी लवकर उठून सर्वात प्रथम तुम्हाला महादेवांचं आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, कारण अमावस्या तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित असते. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुम्ही गार किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकता, काही अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर एक प्लेटमध्ये तुम्हाला हे दोन ते तीन वस्तू सांगणार आहे, तर त्या ठेवू ठेवायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू आहेत, सर्वात प्रथम आपल्याला त्यामध्ये काळे तीळ ठेवायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या घरातला पितृदोष, दारिद्र्य, शत्रुपीडा, शत्रुबाधा दूर करण्यासाठी हे काळे तीळ ठेवायचे आहेत. त्याच्याचबरोबर दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, थोडंसं गाईचं जे कच्चं दूध असतं ते घ्यायचं आहे आणि गंगाजल. ह्या चार वस्तू तुम्हाला घेऊन या तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि टाकत असताना तुम्हाला ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना सुद्धा आपल्या मनामध्ये त्याच पद्धतीचा एक पॉझिटिव्ह भाव किंवा पॉझिटिव्ह विचार पाहिजे की माझ्या घरामध्ये जे काही दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर झालेले आहे आणि माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा आंघोळीच्या पाण्याचा उपाय करायचा आहे. नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता गंगाजल जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं ना, तर तिथे एक छोटीशी गंगाजलची बॉटलसुद्धा मिळून जाते, एक दहा रुपयाची, तर ती आणून तुम्ही त्याच्यातलं एक चमचाभर गंगाजल तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर उद्या पिठोरी अमावस्या आहे, गव्हाच्या पिठाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर उद्या तुम्हाला घरामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ मळायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे नदी, तलाव वगैरे असेल ना, तर तिथे तुम्हाला या गव्हाच्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून ते माशांना खाऊ घालायचे आहे. यानेही घरातलं सर्व जे काही रोगराई असते, दारिद्र्य असतं, तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. गव्हाचं पीठ नाही शक्य तर मग तुम्ही पनीरचे छोटे छोटे पीसेस करून सुद्धा ते तुम्ही माशांना खाण्यासाठी देऊ शकता. यानेही खूप चांगला आपल्याला फायदा होतो. त्याचबरोबर पितरांसाठी दिवा लावायला अजिबात विसरू नका. पितरांसाठी आपल्याला दिवा लावायचाच असतो. तर अशा पद्धतीने या सर्व गोष्टी आपल्याला उद्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी म्हणजे श्रावण अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. तर करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.